नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कायदे या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. महिलांवरील कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा DV act कोणत्या वर्षी अंमलात आला? ऑप्शन आहे ए 2001, बी 2005, सी 2008, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2005. महिलांवरील कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा DV act 2005 या वर्षी अंमलात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. पोश ॲक्ट अंतर्गत तक्रार समितीची ICC अध्यक्ष कोण असते? ऑप्शन आहे ए पुरुष अधिकारी, बी वरिष्ठ महिला अधिकारी, सी जिल्हाधिकारी, डी पोलीस निरीक्षक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वरिष्ठ महिला अधिकारी. पोश ॲक्ट अंतर्गत तक्रार समितीची ICC अध्यक्ष वरिष्ठ महिला अधिकारी असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3. IPC कलम 498 ए कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए हुंडा मागणे, बी पतीकडून पत्नीवर छळ, सी लज्जाभंग, डी बेकायदेशीर विवाह. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पतीकडून पत्नीवर छळ. IPC कलम 498 ए पतीकडून पत्नीवर छळ या गोष्टीशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1960, बी 1961, सी 1975, डी 1980. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1961. हुंडा प्रतिबंधक कायदा हा 1961 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. IPC कलम 354मध्ये काय गुन्हा नमूद आहे? ऑप्शन आहे ए हुंडा छळ, बी स्त्रीची लज्जाभंग, सी विवाह फसवणूक, डी बेकायदेशीर घटस्फोट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्त्रीची लज्जाभंग. IPC कलम 354 एमध्ये स्त्रीची लज्जाभंग हा गुन्हा नमूद आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6.
मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट अंतर्गत महिलेला किती आठवडे प्रसूती रजा मिळते? ऑप्शन आहे ए 20, बी 26, सी 28, डी 30. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 26. मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट अंतर्गत महिलेला 26 आठवडे प्रसूती रजा मिळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. IPC कलम 376 कोणत्या अपराधासंदर्भात आहे? ऑप्शन आहे ए हुंडा प्रथा, बी बलात्कार, सी छेडछाड, डी विवाह फसवणूक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बलात्कार. IPC कलम 376 बलात्कार या अपराधासंदर्भात आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. पोश ॲक्ट कोणत्या वर्षी पारित झाला? ऑप्शन आहे ए 2010, बी 2013, सी 2015, डी 2017. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2013. पोश ॲक्ट 2013 यावर्षी पारित झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 9. IPC कलम 304 बी कोणत्या अपराधासंदर्भात आहे? ऑप्शन आहे ए छेडछाड, बी हुंडाबळी, सी अपहरण, डी फसवणूक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हुंडाबळी. IPC कलम 304 बी हुंडाबळी या अपराधासंदर्भात आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. IPC कलम 509 अंतर्गत कोणता अपराध आहे? ऑप्शन आहे ए शारीरिक छळ, बी स्त्रीच्या शीलभंगासाठी अपमानजनक शब्द हावभाव, सी घटस्फोट बेकायदेशीर, डी हुंडा मागणी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्त्रीच्या शीलभंगासाठी अपमानजनक शब्द हावभाव. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. पोश ॲक्ट अंतर्गत बाह्य सदस्य एक्सटर्नल मेंबर कोणत्या समितीत आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए जिल्हा परिषद, B internal complaints committee, C गृह मंत्रालय, डी पोलीस ठाणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B internal complaints committee. POSH act अंतर्गत बाह्य सदस्य इंटरनल कंप्लेंट्स कमिटी या समितीत आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12.
IPC कलम 366मध्ये काय गुन्हा नमूद आहे? ऑप्शन आहे ए हुंडा मागणे, बी स्त्रीचे अपहरण करून जबरदस्ती विवाह, सी पती पत्नी वाद, डी कौटुंबिक हिंसा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्त्रीचे अपहरण करून जबरदस्ती विवाह. IPC कलम 366मध्ये स्त्रीचे अपहरण करून जबरदस्ती विवाह हा गुन्हा नमूद आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. IPC कलम 313 कोणत्या अपराधासाठी आहे? ऑप्शन आहे ए हुंडा छळ, बी महिलेला जबरदस्तीने गर्भपात घडवणे, सी घटस्फोट, डी लैंगिक छळ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिलेला जबरदस्तीने गर्भपात घडवणे. IPC कलम 313 महिलेला जबरदस्तीने गर्भपात घडवणे या अपराधासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. इक्वल रेम्युनेरेशन ॲक्ट कोणत्या उद्देशाने लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए महिलांना गृहकर्ज, बी पुरुष स्त्री समान वेतन, सी विवाह सोयी, डी सरकारी नोकरी आरक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पुरुष स्त्री समान वेतन. इक्वल रेम्युनेरेशन ॲक्ट हा पुरुष स्त्री समान वेतन या उद्देशाने लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 15. IPC कलम 354 ए कोणत्या अपराधासंदर्भात आहे? ऑप्शन आहे ए बलात्कार, बी लैंगिक छळ, सी हुंडाबळी, डी विवाह फसवणूक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लैंगिक छळ. IPC कलम 354 ए लैंगिक छळ या अपराधासंदर्भात आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. IPC कलम 372 काय दर्शवते? ऑप्शन आहे ए स्त्रीची लज्जाभंग, बी अल्पवयीन मुलगी विकणे किंवा व्यवसायासाठी विक्री, सी हुंडा छळ, डी गर्भपात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अल्पवयीन मुलगी विकणे किंवा व्यवसायासाठी विक्री. IPC कलम 372 अल्पवयीन मुलगी विकणे किंवा व्यवसायासाठी विक्री हे दर्शवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 17.
नॅशनल कमिशन फॉर वुमेन कोणत्या वर्षी स्थापन झाली? ऑप्शन आहे ए 1989, बी 1992, सी 1995, डी 2000. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1992. नॅशनल कमिशन फॉर वुमेन 1992 या वर्षी स्थापन झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. IPC कलम 375मध्ये काय परिभाषित केले आहे? ऑप्शन आहे ए हुंडाछळ, बी बलात्काराची व्याख्या, सी पती पत्नी वाद, डी लैंगिक छळ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बलात्काराची व्याख्या. IPC कलम 375मध्ये बलात्काराची व्याख्या परिभाषित केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. IPC कलम 354 डी कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए हुंडाबळी, बी स्टॉकिंग म्हणजेच पाठलाग करणे, सी बलात्कार, डी कौटुंबिक हिंसा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्टॉकिंग म्हणजेच पाठलाग करणे. IPC कलम 354 डी स्टॉकिंगशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 20. कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा DV act अंतर्गत पीडितेला तात्काळ संरक्षण आदेश कोण देतो? ऑप्शन आहे ए पोलीस उपनिरीक्षक, बी न्यायालय मॅजिस्ट्रेट, सी जिल्हाधिकारी, डी वकील. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी न्यायालय म्हणजेच मॅजिस्ट्रेट. कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा DV act अंतर्गत पीडितेला तात्काळ संरक्षण आदेश न्यायालय देते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.